सैन्याने केलं. आपल्या सैन्याने सांगितलं की नाही, आम्ही हे करू शकतो, आमच्याकडे एवढी यंत्रसामुग्री आहे, आम्ही हे. तर ह्या गोष्टी जे सांगितलं की मोदीजी म्हणले पहिलं प्रशासन आहे आणि मग तुम्ही आहे, ही जर मानसिकता तुम्ही केली तर तुमच्या निम्म्या अडचणी कमी कमी होतील. म्हणजे एवढ्या छोट्या गोष्टीवर जो एखादा पंतप्रधान सांगतो तर असं वाटतं की ह्या पक्षात राहिलं तर आपण खरंच खूप चांगलं आपल्या दृष्टीने काम झालं. दुसरं गोष्ट मी इथे आवर्जून सांगेन की ज्या पद्धतीने आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी पाठवलं जिल्हा जिल्ह्यामध्ये, ते स्वतः तर आता जिल्ह्याचे सगळे दौरे करतायत स्वतः निवडणुकीच्या दृष्टीने. त्याच्या आधी त्यांचं पाठवण्याचं कारण होतं की निवडणुका जिंकायच्या असतील तर तुम्हाला प्रशासकीय कामकाज म्हणजे तुमच्या वॉर्डमधले जे काही कामं असतील ते करणं, लोकांचा पर्यंत पोचणं, म्हणजे कुठलाही ज्याला कोणाला लोकप्रतिनिधी बनायचंय त्यांनी हवेत नाही राहिलं पाहिजे, त्यांनी लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, लोकांच्यात मिसळलं पाहिजे. जसं मला कोणीतरी सांगितलं की मेघनाताई आम्हाला आठवड्यामधनं दिसतात, आठवड्यामधनं आठ दिवस दिसतात, दोन दिवस दिसतात, तर ही फार मोठी उपलब्धी आहे. तुम्ही तुम्ही म्हणाल की मी कशाला दिसलं पाहिजे, मी तर काम करतो, पण नाही, तुम्ही लोकांच्या मध्ये पण दिसलं पाहिजे, कारण लोकांशी तुमची जर नाळ जुडली नाही, जसं आपण म्हणायचो की मुंडे साहेब आले की सगळ्यांना वाटायचं की हा माझा नेता आहे, तर प्रत्येकाला वाटायचं की हा माझा नेता आहे, तर ते वाटणं जरुरी आहे. त्यामुळे लोकांच्यात जाणं, आपले कामं करणं आणि इलेक्शनच्या दृष्टीने संघटना बांधणं.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी प्रत्येक मंत्र्याला एक एक महिन्यातनं एक जिल्हा दौरा करणे असं त्यांना निर्देशित केलेलं आहे. त्या अनुषंगानं आपल्या राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ काल परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्या होत्या. दौऱ्यातील संघटनात्मक आणि काही ज्या काही प्रशासकीय अडीअडचणी असतील त्यांचा त्यांनी आढावा घेतला. महानगर आणि ग्रामीणची त्यांनी आढावा बैठक घेतली. त्यामध्ये जे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ते ऐकून घेतलं आणि त्याच्यावर ज्या ज्या काही आम्ही त्यांना अडचणी सांगितल्या त्याच्यावर त्यांनी काय उपाय करता येईल ते त्यांनी त्या उपाय करून त्या अडचणी सोडवण्याचा त्यांचा मानस आहे. प्रामुख्याने गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील जो काही पालम आणि ताडकळसचा बसस्टँडचा विषय आहे तो खूप वर्षापासून प्रलंबित आहे. त्याला त्या दोन्ही बसस्टँडला जागा नाही, तर तो लवकरात लवकर जागा देऊन लवकरात लवकर बसस्टँडचा प्रश्न निकाली काढण्याचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, शब्द दिलेला आहे.